नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, TV10. काल म्हणजे 4 जून 2024ला लोकसभेचा निकाल लागलेला आहे आणि त्या निकालानं जवळजवळ सगळ्यांना आश्चर्यचकित केलेले आहे. पण TV10 हे प्रत्येक सांगत होता की बी रेडी फॉर सरप्राईजेस, आश्चर्यचकित व्हायला तयार राहावा. तर त्यामुळे ह्यातले बरेचसे निकाल जरी तुमच्यासाठी आश्चर्यचकित होते तरी आम्ही आमच्या काही आता बघा इथं वर बघा तुम्ही हे व्हिडिओ मागचे सगळे काढून बघा, पुण्यातलं असो किंवा अगदी भाजपचे जे काही डाऊनफॉल झाला आहे थोडासा त्याच्याबद्दल असो, हे TV10नं या निकालाच्या अगोदरच सांगितलेलं आहे. आणि कदाचित TV10 हा एकमेव चॅनल असा असेल ज्यानं ते सांगितलेलं आहे आणि तुम्हाला आत्ता त्याच्यावर सगळ्या चर्चा सुरू आहेत आणि तुम्हाला त्यामध्ये TV10चे सगळे मुद्दे तुम्हाला कळतील, लक्षात येतील. आता मित्रांनो, मी आज एक वेगळे मुद्दे घेऊन आलेलो आहे. आता ह्याच्यामध्ये मी दोन दोन दिवसानंतर माझे व्हिडिओ येण्याची शक्यता आहे. तर मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगतो, ज्यांना आमचे व्हिडिओ बघावे असे वाटतात, आवडतात, त्यांच्यासाठी अगोदर सांगतो की आजचा विषय हा आहे की भाजप हा 240च्या प्लस त्यांना मिळाले, 241 त्यांना जागा मिळाले, म्हणजे मॅजिक फिगर 273 म्हणजे 273 ही मिळालेली नाही आहे. तर याच्या मागं नक्की काय कारण आहे, नक्की पक्षामध्ये असं काय झालं, कुठल्या व्यक्तिगत झालं का अगदी सामुदायिक झालं का कसं झालं, तर याचं मी आज थोडासा मला जे वाटतं त्याचा खुलासा करणार आहे. मुद्द्यावर नाही, माझा मुद्दा असा आहे की हे भाजपची परिस्थिती जी झाली आहे आज ती का झालेली आहे. फार विचित्र परिस्थिती आहे साहेबा की सगळ्यात म्हणजे मोठा निवडून आलेला पक्ष आहे, सगळ्यात मोठा जास्त जागा मिळालेला पक्ष आहे, तरी पण त्यांच्या पक्षामध्ये ते फारसे खुश नाहीत. वरवर करणी ते दाखवत आहेत, पण आता म्हणजे पूर्ण मेजॉरिटी त्या पक्षाला मिळालेली नाही आहे. आता ते अवलंबून आहेत त्यांच्या मित्र पक्षांवर. तर मित्रांनो, माझा प्रश्न तुम्हाला हा आहे की काय वाटतं, भाजपची भारतामध्ये अशी परिस्थिती का झाली, म्हणजे पूर्ण देशामध्ये अशी अवस्था का झाली आणि याला जबाबदार कोण, ह्याला जबाबदार कोण? 1 2 3 व्यक्ती असं तुम्ही जर सांगू शकलात तर मी तुम्हाला सांगतो, आम्हाला जे वाटतंय तर माझ्या मते याला जबाबदार आहेत देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस हे यासाठी जबाबदार आहेत की त्यांचा ज्याला म्हणतात ना की राजहट्ट, राजहट्टाला आपल्याला पर्याय नाही, तर त्यांचा तोच ते मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना ते मुख्यमंत्रीपद सोडवत नव्हतं आणि त्यामुळंच ते म्हणले ते मी येणार, मी येणार हे त्यांचं वाक्य, त्याच्यावर भरपूर ट्रोल झालं, त्याच्यावर विनोद खूप झाले. पण ह्या हट्टामुळं maharashtra मध्ये खूप उलथापालथी झाली. आणि maharashtra मध्ये तुम्हाला माहिती आहे की भाजपचे सर्वात मेन जे काही नेते आहेत ते आहेत देवेंद्रजी फडणवीस. तर त्यांच्यामुळंच हे आज देशामध्ये सुद्धा, कारण का मी तुम्हाला सांगतो, maharashtraत जे झालेलं आहे ना मित्रांनो, तर ते कधीही ना भूतो ना भविष्यते असं झालेलं आहे. आणि इतकं वाईट पद्धतीने झालेलं आहे, इतकं स्पष्टपणे जे नागरिकांना आवडणार नाही असं सगळ्या त्या गोष्टी झाल्या आहेत. ते मी माझ्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, मी ते काय फारसे रिपीट करत नाही. पण तुम्हाला मी ते सांगितलं की माझ्या मते देवेंद्र फडणवीसनी जे maharashtraमध्ये केलं ना, ते देशानं सगळ्या पाहिलं, जे सगळ्या जगानं पाहिलं आणि त्याचा परिणाम खूप मोठा ह्या भाजपच्या निकालावर झालेला आहे, ह्याबद्दल वादच नाही. त्याचं सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणजे स्वतः maharashtra. maharashtraमध्ये तुम्हाला सांगा की त्यांना फक्त 9 मिळालेत आणि ते ज्यांच्या विरुद्ध जे लढत होते, ज्यांच्याबद्दल ते सांगत होते, ते शिवसेना म्हणजे त्यावेळची शिवसेना जी उद्धव ठाकरे त्यावेळी होते, त्यावेळी उद्धव ठाकरे बरोबर सगळे त्यांचे जे काय ते 40 जे आमदार होते ते गेले होते, ते सगळे त्यावेळी एकत्र होते. त्यांच्या विरुद्ध ते जे बोललेत ना, त्यांच्या बरोबरीनं आले साहेबा, तुम्ही बघा ना आता. त्यामुळं ह्यांचा फक्त हट्ट होता, त्यामध्येच ते जे पटकन म्हणजे मला फक्त माझा शब्द खरा करायचा आहे म्हणून मला मुख्यमंत्री व्हायचंच आहे, त्यामुळे एक दिवसाचे मुख्यमंत्री त्यांच्या हट्टापायीच झाले आणि त्यांच्या हट्टापायीच ते केंद्राची मदत घेत ते ह्याच्यावर ED लाव, त्याच्यावर CBI लाव, त्याला तुरुंगात टाक, मग त्यानंतर त्यांचे ते देवेंद्र फडणवीसचे बोलणारे काही लोक वगैरे, ह्या सगळ्यामुळे त्याचा परिणाम maharashtraवर तर झालाच मित्रांनो, पण त्याचा परिणाम देशावर सुद्धा झालेला आहे. आणि मी मानतो की जे आज जे भाजपची जी अवस्था आहे, जी काय असेल ते कदाचित म्हणजे ते त्यांच्या मित्रपक्षांना हे करतील सुद्धा, पण स्वतःहून ते काही करू शकतील नाही. मित्रपक्षांना ते मान्य करतील आणि त्यांचाच प्रधानमंत्री होईल हे मलाही वाटतं आहे. पण जे 2014 आणि जे 2019ला ज्या पद्धतीनं अगदी खात्रीशीर जे बोलत होते ते आता होणार नाही. आणि परत एकदा सांगतो, याला सगळ्यात प्रामुख्यानं मोदींपेक्षा याला प्रामुख्याने जबाबदार आहेत देवेंद्र फडणवीस. तर आणि नुसतं देवेंद्र फडणवीस नाही, तर त्यांच्या ज्या पत्नी आहेत अमृता फडणवीस, त्यासुद्धा म्हणजे हे देवेंद्र फडणवीसच्या मागं कदाचित लागले असतील. एक असतं असं की म्हणजे एक म्हणजे मुख्यमंत्री झाला ना तर त्याची जे पत्नी असते त्यांनासुद्धा तो मुख्यमंत्र्याची बायको म्हणून त्यांना मान मिळतो. तर हे मला तर असं वाटतं की पहिलं म्हणजे अमृता फडणवीस यांना हे देवेंद्र फडणवीस यांचं मुख्यमंत्रीपद गेलेलं हे पचलेलं नाही आहे, रुचलेलं नाही आहे आणि आत्ताही त्यांना ते आवडलं नसेल, तर याला जबाबदार देवेंद्र फडणवीस आहे.
तर मित्रांनो, मी एक माझा मुद्दा फक्त सांगितला आणि जर त्यांना योग्य वेळी वरिष्ठांनी जर देवेंद्र फडणवीसांना जर अडवलं असतं, थांबवलं असतं, त्याचवेळी ठाकरेंशी जर मेळ केला असता, 2.5 वर्षाचं तुम्ही व्हा, 2.5 वर्ष हे झाले असते ना, तर कदाचित मित्रांनो ह्याचा विचार करा, कदाचित भारताची आणि भारतातल्या भाजप पक्षाची परिस्थिती आणि अवस्था वेगळी असते. तर अशा पद्धतीनं मी वेगवेगळे मुद्दे घेऊन येणार आहे. मित्रांनो, पुढचाही मुद्दा बघायला विसरू नका, जे मी पुण्याबद्दल सांगणार आहे. पुण्यामध्ये दिल्लीला म्हणजे आमचा प्रश्नच होता, दिल्लीला कोण जाणार, जे मोहोळ साहेब जातील, धंगेकर जातील का तात्या मोरे जातील, तर याचं उत्तर तर आपल्याला मिळालेलं आहे. मोहोळ हे चांगल्या मतानं निवडून आलेले आहेत. त्यावेळेस मी ते सांगितलं होतं की मोहोळ यांची खात्री आहे, किती मतानं येतील वगैरे, मला कमी मतानं वाटलं होतं, पण परत तर तो मुद्दा वेगळा आहे म्हणून मी ह्यामध्ये मिक्स करत नाही. तो माझा पुढचा मुद्दा आहे, तोही बघायला विसरू नका. आणि मित्रांनो, माझ्या सगळ्या व्हिडिओवर लाईक, शेअर आणि तुम्ही सबस्क्राईब करतात, त्याबरोबरच कॉमेंट करायला तुम्ही कमी पडते असं वाटतं. कॉमेंट केल्यामुळे तुम्ही आम्ही जुळू शकतो आणि त्याच पद्धतीने मी पुढचे पुढचे मुद्दे घेऊ शकतो. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10.